नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माघी गणेश चतुर्थी निमित्त आज मोदक दाखवणार आहे उकडीचे. त्यासाठी आपण दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता पिठी दा मोदकांची आपण उकड करून घेणार आहे. दोन वाटी पाणी घेणार आहोत. अर्धी वाटी आपण यात दूध घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालणार आणि एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. पाण्याला उकळी आली की आपण त्यात पीठ टाकणार आहोत. तुम्ही बघा, पाण्याला उकळी आली आहे. आता आपण यात तांदळाचे पीठही घालणार आहोत आणि असं व्यवस्थित वाफ काढून घेणार आहोत. यावर आपण झाकण ठेवून एक दोन सेकंद वाफ काढून गॅस बंद करणार. आपली तांदळाची पिठी गार होते तोपर्यंत आपण हे करूया, सारण करूया. एक चमचाभर आपण खसखस घेतली आहे, ती भाजून घेणार आहोत. कढई गरम झालेली आहे आपली. थोडीशी खसखस आधी भाजून घेणार. त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत, साजूक तूप, आणि लगेच नारळाचं चव घालणार आहोत. आपण या या ठिकाणी एक वाटी ना एक नारळ घेतलेला आहे, तो खवून त्याचा चव काढून घेतलेला आहे. नारळ खोबरं थोडंसं परतून घेऊ. एक दोन मिनटं परतला की आपण त्यात तेवढ्याच मापाचा गूळ घालणार आहोत.
आणि ते छान परतून घेऊ. आपलं सारण आता छान तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण जायफळची पूड घालूया. सगळ्यात शेवटी जायफळची पूड घातल्यामुळे त्याचा सुगंध छान राहतो. आता हे आपण सारण ताटात गार करायला ठेवूया. आता आपण पीठ काढून घेतलं आहे ताटात. थोडंसं पाण्याला गार पाण्याचा हात लावून ते सारखं करून घेणार आहोत. थोडंसं गरम असल्यामुळे आपण थोडं वाफ जाऊ द्यायची आणि मग हाताने सोसेल असं हाताला सारखं करून घ्यायचं आहे. थोडं तूप घालूया म्हणजे मऊ व्हायला मदत होईल छान. असं छान मळून घ्यायचं आहे. आपण सर्वप्रथम साच्याला छान तूप ग्रीस करून घेतलेलं आहे आणि हा गोळा असा छान सॉफ्ट करून घेतला आहे आणि तो आता याच्यात टाकून घेणार आहे साच्यामध्ये. आणि तुपाचं बोट लावून ते पूर्ण असं प्रेस करायचं आहे आपल्याला साच्याला या पद्धतीने, आणि हे पीठ वरती वरती आणायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण करायचं आहे. मग आपण सारण याच्यात भरूया आणि मोदक लॉक करूया. हे बघा, असं लॉक करायचं आणि मग ओपन करायचं. आपला छान मोदक रेडी आहे. थोडंसं आपण याला हे बघा, या प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊया.
आपला छान मोदक रेडी आहे. साच्याला तेल लावून घ्यायचं आहे. आपण आता प्लेटला तूप लावून घेतलं आहे. आपण मोदक स्टीम करायला ठेवूया. या प्रकारे आपण वाफवून घेऊया. एक दहा मिनिटांनी आपण स्टीम काढू. आपले मोदक रेडी आहे. बघा किती सुंदर झाले आहे. आपण आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया.